सातारा जिल्हा पोलीस दलाचा नाविन्यपूर्ण उपक्रम अभया. सातारा जिल्हा पोलीस दलाकडून महिलांच्या सुरक्षिततेकरिता नाविन्यपूर्ण असा अभया उपक्रम सुरू करण्यात येत आहे. यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये ऑटोरिक्षामधून प्रवास करणाऱ्या महिलांना कोणत्याही व्यक्तींकडून असुरक्षितता भासल्यास किंवा महिलांची कोणी छेडछाड केल्यास, दुष्ट उद्देशाने पाठलाग केल्यास महिलांना तात्काळ मदत मिळण्यासाठी अभया उपक्रमांतर्गत रिक्षामध्ये लावण्यात येणारे क्यू आर कोड स्कॅन करून स्वतःचा मोबाईल नंबर समाविष्ट करून कळवल्यानंतर तात्काळ मेसेज व लोकेशन सातारा नियंत्रण कक्षास अवगत केले जाईल. त्यावरून लोकेशनच्या आधारे तात्काळ पोलीस मदत घटनास्थळी उपलब्ध होईल. तसेच क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर सदर ॲप्लिकेशनद्वारे फोन करण्याची सुविधाही देण्यात आलेली आहे. आज रोजी सातारा शहरातील ऑटोरिक्षांना श्री समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा व डॉक्टर वैशाली कडूकर, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा यांनी क्यू आर कोडचे स्टिकर चिकटवून उपक्रमाचा आरंभ केला. त्यावेळी सातारा शहरातील रिक्षा चालक मालक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. अभया उपक्रमाअंतर्गत महिलांच्या सुरक्षिततेसाठी सातारा जिल्ह्यातील एकूण नऊ हजार प्रवासी ऑटोरिक्षांना क्यू आर कोड लावण्यात येणार असून पहिल्या टप्प्यामध्ये दोन हजार रिक्षांची नोंदणी करण्यात आली असून त्यांना क्यू आर कोडिंग करण्याचे काम सुरू करण्यात आले आहे.
हा उपक्रम एस पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जो राबवलेला आहे तो अत्यंत खूप चांगला आहे. खास करून सर्व समाजातील, सर्व घटकातील महिला आणि मुलींसाठी ही अत्यंत गौरवास्पद बाब आहे. आणि हा जो उपक्रम राबवला जातोय त्या उपक्रमासाठी एस पी साहेबांनी जो काही परिश्रम घेतलेला आहे आणि जे काही त्यांच्याकडून आम्हाला मार्गदर्शन लाभतं आहे, यादव साहेब असतील, जाधव साहेब असतील, सरकारच्याकडून आम्हाला मार्गदर्शन लाभतं आहे, त्याबद्दल आम्ही सर्व ऑटोवाल्यांच्याकडून मी त्यांचा अत्यंत धन्यवाद आणि आभार मानतो.
आज सातारा जिल्ह्यामध्ये आपण अभय प्रकल्पाखाली आपल्या सातारा जिल्ह्यातले जे ऑटो चालक आहे यांना त्यांचे जे स्टिकर्स आहे क्यू आर कोडचे ते आज या ठिकाणी आपण देतोय. आज त्यांच्या ऑटो रिक्षावर ते सगळे स्टिकर्स आपण लावून त्यांना इथून आपण मार्गस्थ करतोय. या प्रकल्पाच्या पाठीमागे आपले सातारा जिल्ह्यातले सर्व जे महिला भगिनी आहे, मुली आहे, त्यांच्या सुरक्षेला सर्वप्रथम जास्त महत्त्व देऊन आपण हा प्रकल्प सुरू केलेला आहे. याच्यामध्ये प्रत्येक महिला, प्रत्येक मुलगी ऑटो रिक्षामध्ये बसताना क्यू आर कोडला स्कॅन करू शकते आणि स्कॅन केल्यानंतर तात्काळ त्याची माहिती आपल्या कंट्रोल रूमला येणार आहे. एकशे बाराला आपण ही जी हा संपूर्ण प्रकल्प आहे त्याला इंटिग्रेट केलेला आहे. त्यामुळे एस ओ एस आल्यावर तात्काळ नजीकच्या पोलीस स्टेशनच्या ज्या गाड्या आहेत त्या ठिकाणी जाऊन त्या महिलेला मदत देणार आहे आणि त्याच्या सुरक्षेमध्ये एक मोठा आज पाऊल आपण या ठिकाणी उचललेलं आहे.